जीभ ही जगात सगळ्यात ताकदवान हत्यार आहे. चुकीच्या ठिकाणी गेली तर हात उचलला जातो, भांडणं होतात आणि तीन इंच फटीवर गेली तर पाय उचलले जातात, पचापच सुरू होते. बायको, बस दुखतंय, बस करा प्लीज, दुखतंय असं म्हणायच्या आत जर तुम्ही थकत असाल तर तुमची जिंदगी झंड आहे. आजकाल काही मुलांचे फेसबुक स्टेटस एक सांगू का, तू नको भिजत जाऊ पावसात, मला नाही आवडत तुला कोणी स्पर्श केलेला माझ्याशिवाय. गाव पचापच करून गेलंय तिला येडपटा आणि तू स्पर्शाचा घेऊन बसलायस खुळ्या केळाच्या. एक बाई इंजेक्शनला आल्यावर परकराची गाठच सुटत नव्हती. डॉक्टर इंजेक्शन घेऊन उभे असतात तर तिचा नवरा बोलतो, घरी बी हीच बाब आहे फुकणीचीची. ती आली होती नळावर पाणी भरायला. भरलेला हंडा उचलायला खाली वाकली आणि मला तिचे पेरू दिसले लालबुंद. मॅडम विज्ञानाच्या तासाला. मॅडम, मुलांनो, आज सगळ्यांनी लिंग या विषयावर निबंध लिहायचे आहे. निरीक्षण करा आणि लिहिण्यास सुरुवात करा. सर्व मुले निबंध लिहायला सुरुवात करतात. चिंटू आपली चड्डी काढतो. हे सर्व शेजारी बसलेली पूजा बघत असते आणि रागाने उभी राहते आणि ओरडते, मॅडम, चिंटूने गाईड काढलंय बघा. रविवारी दोन्ही लंड फायनल खेळले, न्यूझीलंड हगलंड. आणि मॅच झाली दोन वेळेस. दोन लंड लढल्यावर अजून काय निर्णय येणार? आणि शेवटी निर्णय आला, कोणी जास्त शॉट मारले त्यावरून नुसतीच ठोकाठोकी.
अत्यंत बिझी मित्रांसाठी गझल. तू गुंतलास झाटू असा की जगण्यास वेळ नाही, अन उपटायला सांगतो जगाला मरण्यास वेळ नाही. गाणार गीत केव्हा चुतिया तू सांग जीवनाचे, जेव्हा तुलाच तुझ्या गोट्या खाजवायला वेळ नाही. जीभ ही जगात सगळ्यात ताकदवान हत्यार आहे. चुकीच्या ठिकाणी गेली तर हात उचलला जातो, भांडणं होतात आणि तीन इंच फटीवर गेली तर पाय उचलले जातात, पचापच सुरू होते. बायको, बस दुखतंय, बस करा प्लीज दुखतंय, असं म्हणायच्या आत जर तुम्ही थकत असाल तर तुमची जिंदगी झंड आहे. आजकाल काही मुलांचे फेसबुक स्टेटस. एक सांगू का, तू नको भिजत जाऊ पावसात, मला नाही आवडत तुला कोणी स्पर्श केलेला माझ्याशिवाय. गाव पचापच करून गेलंय तिला येडपटा, आणि तू स्पर्शाचा घेऊन बसलायस खुळ्या केळाच्या. एक बाई इंजेक्शनला आल्यावर परकराची गाठच सुटत नव्हती. डॉक्टर इंजेक्शन घेऊन उभे असतात तर तिचा नवरा बोलतो, घरी बी हीच बाब आहे फुकणीचीची. ती आली होती नळावर पाणी भरायला. भरलेला हंडा उचलायला खाली वाकली आणि मला तिचे पेरू दिसले लालबुंद. मॅडम विज्ञानाच्या तासाला. मॅडम, मुलांनो आज सगळ्यांनी लिंग या विषयावर निबंध लिहायचे आहे. निरीक्षण करा आणि लिहिण्यास सुरुवात करा. सर्व मुले निबंध लिहायला सुरुवात करतात. चिंटू आपली चड्डी काढतो. हे सर्व शेजारी बसलेली पूजा बघत असते आणि रागाने उभी राहते आणि ओरडते, मॅडम चिंटूने गाईड काढलंय बघा.
रविवारी दोन्ही लंड फायनल खेळले, न्यूझीलंड हगलंड. आणि मॅच झाली दोन वेळेस. दोन लंड लढल्यावर अजून काय निर्णय येणार? आणि शेवटी निर्णय आला, कोणी जास्त शॉट मारले त्यावरून नुसतीच ठोकाठोकी. अत्यंत बिझी मित्रांसाठी गझल. तू गुंतलास झाटू असा की जगण्यास वेळ नाही, अन उपटायला सांगतो जगाला मरण्यास वेळ नाही. गाणार गीत केव्हा चुतिया तू सांग जीवनाचे, जेव्हा तुलाच तुझ्या गोट्या खाजवायला वेळ नाही. जीभ ही जगात सगळ्यात ताकदवान हत्यार आहे. चुकीच्या ठिकाणी गेली तर हात उचलला जातो, भांडणं होतात आणि तीन इंच फटीवर गेली तर पाय उचलले जातात, पचापच सुरू होते. बायको, बस दुखतंय, बस करा प्लीज दुखतंय, असं म्हणायच्या आत जर तुम्ही थकत असाल तर तुमची जिंदगी झंड आहे. आजकाल काही मुलांचे फेसबुक स्टेटस एक सांगू का, तू नको भिजत जाऊ पावसात, मला नाही आवडत तुला कोणी स्पर्श केलेला माझ्याशिवाय. गाव पचापच करून गेलंय तिला येडपटा, आणि तू स्पर्शाचा घेऊन बसलायस खुळ्या केळाच्या.